नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ येत्या अठरा डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार असणार आहे या दिवशी आपल्याला व्रताचं उद्यापन करायचं आहे उद्यापन हे नेमकं कोणत्या वेळेत करावं त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होईल आणि आपण केलेल्या व्रताचं फळ आपल्याला मिळू शकेल उद्यापनासाठी कोणता शुभ मुहूर्त आहे आणि एकदा का या व्रताचे उद्यापन झालं की दुसऱ्या दिवशी आपण उत्तर पूजा करतो त्यानंतर कलशावरील नारळाचं काय करायचं त्याचबरोबर पूजेमध्ये वापरलेलं सर्व साहित्य पैसे तांदूळ साहित्य सा या सर्वांचं काय करायचं हे सर्व मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे कारण अनेक महिला खूप चुका करतात त्यामुळे आपण केलेल्या व्रताचे फळ आपल्याला मिळू शकत नाही त्यामुळे हे जे सर्व साहित्य आहे या सर्व साहित्याची योग्य पद्धतीने विसर्जन कसं करायचं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते या वर्षी एकूण चार गुरुवार आलेले आहेत आणि अठरा डिसेंबरला शेवटचा गुरुवार म्हणजेच चौथा गुरुवार असणार आहे या दिवशी आपल्याला या व्रताचे उद्यापन करायचं आहे आपण मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केलं असेल तर याचं उद्यापन निश्चितपणे करावं तरच आपल्याला या व्रताचं फळ मिळतं आणि तरच आपलं व्रत पूर्ण होतं त्यामुळे उद्यापन करणं खूप गरजेचं आहे काही महिलांचा जरी एखादा गुरुवार राहिला असेल एखादा गुरुवारी अडचण आली आहे त्यामुळे आपण त्या, त्या गुरुवारी पूजा मांडत नसतो पण आपण उपवास तरी करत असतो त्यामुळे आपले हे व्रत खंडित होत नसते त्यामुळे जरी एखादा तुमचा गुरुवार राहिलेला असेल ना तरी सुद्धा तुम्ही शेवटच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन करू शकता एक गुरुवार राहिला म्हणून एखादा करायचं असं काही नाही आपण केलेला असतो त्यामुळे आपलं व्रत पूर्ण होईल उद्यापनासाठी आपण पाच सात नऊ अकरा अशा संख्येने कुमारिका किंवा सुवासिनी महिला बोलावत असतो काही जणींना उद्यापनासाठी सुवासिनी किंवा कुमारिका मिळत नाहीत कारण त्यांच्या ठिकाणी आसपास घर नसतात किंवा काही महिला बाहेरच्या गावांमध्ये राहतात त्यामुळे त्यांना जास्त पाच सात अशा संख्येने महिला किंवा मुली मिळत नाहीत तर त्यांनी काय करायचं किमान तुम्हाला एक जरी मुलगी किंवा एक जरी नारी सुवासिनी स्त्री मिळाली ना तरीही तुम्ही त्यांचा मानपान करू करून करू उद्यापन करू शकता म्हणजेच एकाच सुवासिनीला बोलवून तिला हळद कुंकू लावून तिच्या हातावरती एखादा फळ देऊन व्रताचे पुस्तक देऊन तुम्ही दूध वगैरे देऊ शकता किंवा जेवणासाठी बोलवलं असेल तर जेवण देऊ शकता किंवा फक्त साधा प्रसाद दिला ना चालतो नमस्कार अवश्य करा अशा प्रकारे जरी उद्यापन केलं मनापासून आपल्याला या व्रताचं फळ नक्कीच मिळेल आणि चौथ्या गुरुवारीच आपल्याला उद्यापन करायचं आहे कारण मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावं असं त्या व्रत कथेच्या पुस्तकांमध्ये त्याच्या नियमांमध्ये दिलेलं आहे त्यामुळे शक्य झालं तर चौथ्या गुरुवारी सुद्धा आपण करावं आणि चौथ्या गुरुवारी तुम्हाला जर काही अडचण आली असेल अपला दूसरा महीला तर आपल्या घरातील दुसऱ्या किंवा शेजारी महिला असतील तर त्यांच्याकडून तुम्ही पूजा त्यांना मांडायला सांगा आरती करायला सांगा आलेल्या सुवासिनींना हळदी कुंकू एक एक फळ व्रतकथेचे पुस्तक त्यांना घ्यायला सांगा उपवास मात्र तुम्ही स्वतः करा अशा प्रकारे सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता शेवटी भावना महत्वाची आहे व्रतकथेच्या पुस्तकाप्रमाणेच त्या पुस्तकात सांगितल्याप्रमाणेच तुम्ही व्रताचं उद्यापन करायचं आहे तर आता उद्यापन नेमकं कोणत्या वेळेत करायचं तुम्ही पूजा जरी सकाळी मांडली असेल किंवा संध्याकाळी मांडली असेल तरीही आपल्याला उद्यापन हे सायंकाळीच सा करायचं आहे आपल्याकडे सायंकाळची वेळ ही खूपच शुभ असते सहा ते साडेसात या वेळांमध्ये तुम्ही उद्यापन करू शकता सायंकाळची वेळ ही लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि आपण उद्यापनासाठी ज्या स्त्रीला स्त्रिया बोलवतो तर त्या साक्षात लक्ष्मी स्वरूप असतात साक्षात लक्ष्मीचं आगमन सा आपल्या घरात होतं आणि त्या स्त्रियांना लक्ष्मी स्वरूप समजूनच आपण त्याचा मानपान करत असतो त्यामुळे लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि त्यावेळेचे वातावरण सुद्धा खूप छान प्रसन्न असतं त्यामुळे तुम्ही सकाळी सकाळी गडबडीत किंवा उन्हासभर दुपारी उद्यापन शक्यतो कर करू नका सायंकाळच्या वेळी आपण अगदी प्रसन्न मनाने आपल्या इच्छेनुसार या व्रताचे उद्यापन करू शकतो त्यावेळी आपल्याला घरातील वातावरण प्रसन्न ठेवायचे आहे आपलं घर गर स्वच्छ असणे गरजेचे आहे घरातील सर्व दरवाजे खिडक्या आपल्याला उघड्या ठेवायच्या आहेत घरांमध्ये भरपूर प्रकाश असू द्यायचा आहे कारण माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरात होणार असते आणि ज्या घरात स्वच्छता शांतता आणि बिचारांमध्ये एकी असते एक त्या घरी माता लक्ष्मीला निवास करायला आवडते त्यामुळे लक्ष्मी येण्याच्या वेळेला किंवा लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या गोष्टी जर आपण केल्या तर माता लक्ष्मी आपल्या घरांमध्ये कायम टिकून राहते अशा प्रकारे आपण व्रताचं उद्यापन केलं की पूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी उचलायची आहे मग दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करून तुम्ही देवापाशी जाऊन दिवा वगैरे लावायचा आहे देवीची पु... उत्तर पूजा करायची आहे मग उत्तर पूजा कशी करायची प्रथम सर्व पूजेवरती हळदी कुंकू अक्षता अर्पण करत नंतर देवीची आरती करावी आणि आपल्या हातून कळत न कळत काही चुका झाले असेल तर क्षमा प्रार्थना करावी हे देवी आई तुझे वास्तव्य आणि कृपादृष्टी आमच्या घरांवर सदैव असू दे अशी मनोभावे प्रार्थना करावी नंतर आगमन पुनरागमन असे तीन वेळा बोलून घट गट, गटावरील नारळ प्रथम उचलून ठेवावा घटावरचा नारळ तुम्ही वाहत्या पाण्यांमध्ये विसर्जित करू शकता किंवा तो नारळ तुम्ही फोडून प्रसाद स्वरूप म्हणून घरीच खाऊ शकता जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करू शकता पण बघा नारळ फोडून प्रसाद म्हणून खातात पण लक्षात ठेवा ही चूप मात्र अजिबात करू नका कारण आपण जेव्हा गुरुवारची पूजा मांडतो तर तो नारळ आपण कळशावरती ठेवलेला असतो आणि त्या नारळाची आपण लक्ष्मी स्वरूप पूजा करत असतो त्या कळशाला आपण वस्त्र घालतो नारळाला देवीचा मुखवटा लावतो म्हणजे साक्षात तर आपण त्या नारळाची लक्ष्मी स्वरूप म्हणून पूजा करतो त्यामुळे तो नारळ फोडणं हे योग्य वाटत नाही त्यामुळे तो नारळ तुम्ही शक्यतो विसर्जन करा किंवा आपल्या शेतांमध्ये बागेंमध्ये तुम्ही त्याचे वृक्षारोपण करू शकता मात्र आपण तो लक्ष्मी स्वरूप मानून पूजत असलेला असल्याने आपल्याला तो नारळ फोडायचा नाही तर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे विसर्जन करू शकता किंवा त्याचे एखादं झाड लावू शकता तसंच कलशामधील पाणी हे देखील आपल्याला तुळशीला सोडून इतर झाडांना घालायचं आहे तसेच थोडं पाणी तुम्ही घरांमध्ये देखील शिंपू शकता त्यानंतर पूजनमध्ये वापरलेले तांदूळ काय करायचे आपण पहिल्या पहिल्या गुरुवारपासून ते शेवटच्या गुरुवारपर्यंत प्रत्येक गुरुवारी तेच तांदूळ वापरतो त्यामुळे बऱ्याचपैकी जर खराब झालं असतील घरांमध्ये वापरण्यासाठी योग्य नसेल तर तुम्ही ते तांदूळ पक्ष्यांना खाऊ घाला किंवा एखाद्या झाडांच्या बुडाशी टाका जेणेकरून त्यावरती कुणाचा पाय पडणार नाही जर चांगलं असेल तर त्याची गोड अशी खीर बनवू शकता त्याचबरोबर आपण कळशांमध्ये एक सुपारी टाकतो आणि विड्यावरती आपण जे काही साहित्य ठेवतो ते सुद्धा आपण विसर्जन करायचं आहे किंवा तुम्ही पान फुल विड्यावरचं साहित्य हे सर्व आपण झाडाच्या बुड्याशी टाक कायचं आहे जेणेकरून त्या पूजेच्या साहित्यावरती इतरांचा सा किंवा आपल्या कुणाचा पाय पडणार नाही त्यानंतर आपण पूजांमध्ये वापरलेले पैसे म्हणजे आपण कळशांमध्ये एक रुपयाचं नाणं टाकतो आणि विड्यावरती पण तुम्ही ठेवलेलं असेल ते पैसे आपण तिजोरींमध्ये ठेवायचे आहे आणि नंतर दुसऱ्या कोणत्याही पूजेसाठी तुम्ही ते वापरू शकता त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी आपण देवीची ओटी भरतो म्हणजे आपण जी गुरुवारची पूजा मांडतो त्या देवीची ओटी भरली असते किंवा काही जणांनी जर भरलेली नसेल तर अवश्य भरा तुमच्या इच्छेनुसार तुम्ही नारळाची किंवा साडी चोडीची ओटी भरू शकता त्या ओटीवरती आपण आपल्या इच्छेनुसार साहित्य ठेवायचे आहे फक्त तांदूळ आणि नारळ ठेवलं तरीही चालतो किंवा मग तुम्ही नारळ तांदूळ विणी शृंगाराचं सामान बांगड्या पाण्याचा सा विडा किंवा तांबूल या सर्व गोष्टींनी पण उठी भरू शकता तर तुम्ही भरले नसेल तर शेवटच्या गुरुवारी नक्की उठी भरा आणि भरलेली असेल तर या उठीच्या साहित्याचं काय करायचं असा प्रश्न देखील बऱ्याच जणांना पडतो तर त्या उटीमध्ये साहित्य लागलंच वापरा जेणेकरून आपण ते वापरू शकतो नंतर किंवा जर तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही ते कोणा व्यक्तींना दान करू शकता नाही तर घरातील वापरलं तरीही चालतं तुम। बाकी तुम्ही देवीचा वस्त्र देवीचा मुखवटा देवीला घातलेले दागिने तुम्ही पुढच्या वर्षी तेच वापरू शकता ते, ते बदलण्याची गरज नाही पूजेमध्ये आपण जी काही फळं ठेवली असतील तर ती आपण घरच्यांनी प्रसाद म्हणून खाऊ शकतो या पद्धतीने पूजेत वापरलेल्या साहित्याचं योग्य प्रकारे विसर्जन केलं तर आपल्याला या व्रताचं फळ हे नक्कीच मिळू शकतं तर तुम्ही पण अशा पद्धतीने योग्य वेळेवरतीच या व्रताचं उ करा आणि पूजेच्या साहित्याचे विसर्जन करा तर अशा प्रकारे तुम्हाला गुरुवारच्या व्रताचे उद्यापन विसर्जन करायचं आहे तर कसं वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असे छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहतात